पिल्या, पाण्यात खेळती, मजा वाटती का? आ, मजा वाटती? हा, अगं पडशील. <laughs> पाण्यात खेळती का? हं? बाबू, ए पिलू, पडशी ना. पाण्यात खेळती ना पिल्या? पाण्यात खेळती? ए बबड्या, पाण्यात खेळती? ही थंडी नाही वाजत तुला? छी, खाली नाही बसायचं. इकडे ये, इकडे ये, पडशील. इकडे ये, ये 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 इकडे. पाणी बघ, पाऊस गेला का हाय? जायचं का पावसात भिजायला बाळा? पावसात भिजाय जायचं तुला? ए पिलू, नको जाऊ. जायचं? हा बघ, आला पाऊस बघ. अरे बापरे, पाऊस आला बघ. चप्पल नवीन आहे. अरे वा, चप्पल घालून कुठे चालली? कुठे चालली रे बाबड्या? कुठे चालली? कुठे चालली? हा, चप्पल बघू तुझी चप्पल. वाव, कोणी घेतली? मम्माने? इकडे बघ, कोणी घेतली चप्पल? मम्माने? मम्माने घेतली का? बापरे, पाऊस कुठे ग पाऊस? तुला जायचं पावसात भिजायला? नको बाळा, पावसात जायचं का? ना ना, थंडी वाजते. काय काय, कोणाची गाडी आहे? कोणाची गाडी आहे? पप्पाची. पप्पा कुठे आहेत? अरे बापरे, टोपी काढली. दे माझ्याकडे दे. नको तुला टोपी? गरम होत आहे. जाते का पावसात? पावसात जाते?
नको जाऊ, नको जाऊ, नको नको. नंतर जाऊ आपण खाऊ आणायला. दुकानात जायचं ना? हम्म? का नको? पिलू, दुकानात जायचं? कसं खाऊ खाती तू? खाऊ कशी खाती? तशा तोंडात बोट नाही घालायचं. गुडगल आहे ना तू माझी? गुडगल कोण आहे? कोण आहे गुडगल? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? छी, नो. इकडे ये बाळा. ए पिलू, नको काढ तुझी चप्पल, राहू दे ना. ए पिल्या, चला. कुठे जायचं? कुठे जायचं सांग. नको जाऊ, पाऊस आहे, पाऊस आहे, पाऊस आहे. ओ हो हो. ए नको बाबड्या, नको ग, नको. पाण्यात खेळायला लय आवडतंय ना? पाण्यात खेळायला म्हटलं की मजाच मजा. काय रे पिल्या, पाण्यात खेळती? अरे बा, पाऊस पडला, पाऊस, पाऊस पडला ना. मग तू का जाते पावसात? आता पावसाचे दिवस आहे, तो पडणारच. हम्म हम्म पिलू, नकोशी, गाडी पडेल अंगावर. चला या पिलू, चला घरी, चला घरी, चला चला चला, बस आता, सावकाश. चला चला घरी चला. चला चला चलो. Very good. बाळ मोठं झालं माग. पिल्या, मोठी झाली ग तू. हा, काय करती? काय करती? हम्म. अरे बापरे.